सामान्यकाळातील 32वा रविवार, वर्ष तिसरे. आज ख्रिस्त सभा संत जॉन लॅटरिन महामंदिराच्या समर्पणाचा सण साजरा करीत आहे. तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुम्हामध्ये परमेश्वराचा आत्मा निवास करतो हे तुम्हास ठाऊक नाही काय? तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुम्हामध्ये देवाचा आत्मा निवास करतो हे तुम्हास ठाऊक नाही काय? संत पौलानं करिंथकरास पाठवलेल्या पहिल्या पत्रातील आजच्या दुसऱ्या वाचनातील हे प्रभूचे बोल आहेत. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, समुद्र किनारी किंवा बीचवर फिरायला, मौज मजा करण्यासाठी आपण जातो, त्यावेळेला आपण परिधान केलेला आपला पेहराव हा वेगळ्या प्रकारचा असतो. जेव्हा आपण शॉपिंगसाठी, मार्केटिंगसाठी बाजारामध्ये जातो तेव्हा आपण परिधान केलेले कपडे हे वेगळ्या प्रकारचे असतात. एखाद्या सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी, लग्नाच्या मेजवानीसाठी, बर्थडे पार्टीसाठी, गेट टुगेदरसाठी, रिटायरमेंटच्या प्रोग्रॅमसाठी जाताना आपण परिधान केलेला पेहराव हा वेगळ्या प्रकारचा असतो. शाळेमध्ये ओपन डेसाठी जाताना आणि शाळेमध्ये ॲन्युअल फंक्शनसाठी जाताना आपण परिधान केलेले कपडे हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. वसईमध्ये फिरताना आणि वसई बाहेर नॅशनल, इंटरनॅशनल दौरे करताना आपला पेहराव हा सिलेक्टिव्ह असतो. घरातील कपडे आपण घराबाहेर घालत नाहीत आणि बाहेर जाण्यासाठी राखीव ठेवलेले कपडे आपण घरात घालत नाहीत. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रत्येक प्रसंगाचं गांभीर्य, औचित्य आणि महत्त्व लक्षात घेऊन आपण आपला पेहरावामध्ये बदल करीत असतो. ज्यांना परिस्थितीमुळे कपड्याबाबत चॉईसच नसतो, ज्यांच्याकडे केवळ लज्जा रक्षणापुरते मोजकेच एक दोन कपडे, ड्रेसेस असतात, त्यांचा प्रश्न वेगळा असतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, परंतु कोणते कपडे कोणत्या वेळी, कोणत्या प्रसंगी आणि कशा प्रकारे असावेत याचे भान आणि जाण प्रत्येक ख्रिस्ती श्रद्धावंताला असणं हे महत्वाचं आहे. वेडिंग पार्टीसाठी घातलेला पेहराव, शिवलेला ड्रेस, आपली ती फॅशन परेड मॉडर्न फॅशनच्या नावाखाली आपण केलेलं अंग प्रदर्शन, शॉर्ट कपडे, अशा प्रकारचा पेहराव घालून कपडे करून आपण परमेश्वराच्या दारी पवित्र उपासना विधीमध्ये सहभागी होऊ शकत नाही. आपण काळ, वेळ, प्रसंगाचे गांभीर्य, उपक्रमाचे महत्व हे लक्षात घेऊन ओळखून प्रभूच्या उपासनेमध्ये सहभागी होण्याचा आपला पेहराव हा सिलेक्टिव्ह असला पाहिजे. उपासनेला तो साजेसा असला पाहिजे, प्रभूला तो पसंत पडला पाहिजे. बंधूंनो आणि भगिनींनो, वेगळ्या प्रकारचा असला पाहिजे की ज्यामुळे या प्रभूच्या मंदिरामध्ये, प्रभूच्या या प्रार्थना गृहामध्ये, या पवित्र साक्रामेंतामध्ये, पवित्र मिसा बलिदानामध्ये परमेश्वराची ज्या हेतूसाठी हे पवित्र मंदिर समर्पित केलेलं आहे त्या समर्पणाची, प्रभूच्या नावानं उभारलेल्या त्या प्रार्थना मंदिराची विटंबना, अवहेलना, अवमान माझ्या अंग प्रदर्शनाद्वारे केला जाणार नाही याची दक्षता आणि काळजी घेणं प्रत्येक श्रद्धावंतांचं नैतिक, आध्यात्मिक आणि सामाजिक कर्तव्य आणि जबाबदारी आहे. विशेष करून लग्नाचा गाऊन शिवताना, फ्लावर गर्ल्स त्यांचा ड्रेसची पॅटर्न देताना, त्यांना सजवताना, नटवताना माझ्या अंग प्रदर्शनाद्वारे पवित्र मिसा बलिदानामध्ये सहभागी होणाऱ्या श्रद्धावंतांचं लक्ष मी विचलित करत नाही ना, याची दक्षता, याची सावधता उपासना विधीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक श्रद्धावंतानं घेतली पाहिजे. वाचकासाठी विधी वस्त्र आहेत. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपलं हे शरीर परमेश्वराचं मंदिर आहे आणि या मंदिर रूपी शरीरामध्ये परमेश्वराचा पवित्र आत्मा वास करतो. या शरीराद्वारे प्रभू येशू ख्रिस्तानं आपल्या सर्वांचं तारण केलेलं आहे. तारणाचं माध्यम म्हणून प्रभू येशू ख्रिस्तानं आपलं शरीर समर्पित केलं. बंधू भगिनींनो, आपलं हे शरीर परमेश्वराच्या सेवेसाठी आहे. परमेश्वराच्या सेवेसाठी आपण ते समर्पित करावं अशी त्या परमेश्वराची इच्छा आहे. बंधू आणि भगिनींनो, प्रश्न केवळ पेहरावापुरताच मर्यादित नसून या पवित्र मिसा बलिदानामध्ये मी कशा प्रकारे सहभागी होतो, मी मिसासाठी वेळेआधी येतो का, माझ्या मनाची, माझ्या हृदयाची प्रायश्चित्त साक्रामेंताद्वारे तयारी करून पवित्र ख्रिस्त शरीर माझ्या हृदयामध्ये स्वीकारण्यासाठी माझी तयारी असते का?
मी जिथं बसतो किंवा मी उभा राहतो त्या जागेवरून मला पवित्र मिसा बलिदानामध्ये भक्तीनं आणि विश्वासानं सहभागी होता येतं का? पवित्र मिसा बलिदानातील श्रद्धावंतांचा अपेक्षित प्रतिसादात, त्या गायनामध्ये, त्या प्रार्थनेमध्ये मी विश्वासानं सक्रिय सहभागी होतो का? वेदीवरून प्रभुवचन चालू असताना मी ते लक्षपूर्वक ऐकतो का? माझे परमेश्वरावरती प्रेम आहे, माझा परमेश्वरावरती विश्वास आहे, या श्रद्धेनं, या विश्वासानं प्रभूच्या प्रार्थना मंदिरामध्ये मी येतो का? बंधूंनो आणि भगिनीनो, संत जॉन लॅटरिन महामंदिराचा सण आजच्या दिवशी आपण साजरा करीत असताना एक ख्रिस्ती श्रद्धावंत म्हणून या सर्व प्रश्नावरती आजच्या या शुभदिनी चिंतन करून स्वतःचं आत्मपरीक्षण करणं हे महत्वाचं आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, आजच्या योहान लिखित शुभवर्तमानामध्ये यरूशलेमच्या त्या मंदिराची वास्तवता, त्या पवित्र मंदिराला आलेलं ते बाजारी आणि व्यवहारिक स्वरूप पाहून अर्पणाच्या नावाखाली होणारा तो भ्रष्टाचार, तो खुलेआम अनाचार पाहून प्रभू येशू ख्रिस्त खवळला, प्रभू येशू ख्रिस्त संतापला, वैतागला, भडकला आणि रागावला, कमालीचा स्वस्थ झाला. कशासाठी हे पवित्र मंदिर बांधलेलं आहे आणि त्यामध्ये श्रद्धेच्या आणि उपासनेच्या नावाखाली तुम्ही काय चालवलं आहे, असा प्रति प्रश्न प्रभू येशू ख्रिस्तानं त्या वेळच्या शास्त्री पुरुषांना केला. बंधूंनो आणि भगिनीनो, आपलं शरीररूपी मंदिर हे शुद्ध आणि स्वच्छ असले, आपले आचार विचार पवित्र आणि परोपकारी असले, परमेश्वराविषयी आपल्या हृदयामध्ये प्रेम आणि परमेश्वराविषयी आदरयुक्त भीती प्रत्येक श्रद्धावंतामध्ये असली, श्रद्धेत आणि विश्वासामध्ये आपण दृढ आणि मजबूत असलो तर प्रभूच्या नावानं उभारलेल्या, प्रभूला समर्पित केलेल्या, प्रभूचं निवासस्थान असलेल्या त्या प्रार्थनागृहाची आपल्यासारख्या श्रद्धावंताकडून कधीच विटंबना, अवमान आणि अवहेलना होणार नाही. पण त्यासाठी आपण देवाचं मंदिर आहोत, प्रभूचा पवित्र आत्मा आपल्यामध्ये निवास करतो याची जाणीव प्रत्येक ख्रिस्ती श्रद्धावंताला व्हायला हवी. आपण स्वतःहून ती स्वतःला करून द्यायला हवी. कोणी बोलून, कोणी सांगून कोणामध्ये कधी फरक पडत नसतो.
माझ्यामध्ये फरक पडावा असं मला मनापासून वाटत असेल, माझ्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे असं मला मनस्वी मनापासून वाटत असेल, परमेश्वराच्या इच्छेनुसार, परमेश्वराच्या मर्जीनुसार माझ्या जीवनामध्ये परिवर्तन घडून यावं असं मला स्वतःशी वाटत असेल, तरच हे शरीररूपी मंदिर शुद्ध आणि स्वच्छ होईल. जो कोणी स्वतःच्या मर्जीनुसार, स्वतःच्या इच्छेनुसार जगून देवाच्या या पवित्र मंदिराचा नाश करेल, देव त्याचा विनाश करेल, कारण देवाचे मंदिर आपण आहोत असे पौल आपणास परमेश्वराच्या वतीनं सांगतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, किती काळ, किती वेळ, किती दिवस आणि किती वर्षे मी प्रायश्चित्त साक्रामेंट न घेता, मी कन्फेशन न करता रविवार पवित्र पाळताना माझ्या या दूषित मनी, पापानं मलिन झालेल्या या हृदयामध्ये पापी हातानं मी ख्रिस्त शरीर साक्रामेंट स्वीकारणार आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्त आपणास सांगतो, तू वेदीपाशी असताना तुझ्या भावाविषयी, तुझ्या बहिणीविषयी तुझ्या मनामध्ये काहीतरी आहे याची जाणीव तुला झाल्यानंतर त्या पवित्र मंदिरामधून तू बाहेर जा, आपल्या भावाबरोबर, आपल्या बहिणीबरोबर तू समेट कर. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, किती दिवस, किती काळ, किती वर्ष भावाबद्दल, बहिणीबद्दल, कुटुंबातील व्यक्तींबद्दल, शेजाऱ्यांबद्दल मनी राग, द्वेष, तिरस्कार, कपट, मत्सर अबोला धरून प्रभूच्या या वेदीपाशी मी अर्पण घेऊन येणार आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, प्रभू येशू ख्रिस्त आपणापैकी प्रत्येकाला सांगतो, तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि तुम्हामध्ये देवाचा पवित्र आत्मा निवास करतो हे तुम्हास ठाऊक नाही काय? आमेन.